श्रीमान उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना म्हणत होते की एकतर मी राहील, एकतर तुम्हाला संपवेल. मात्र जो दुसऱ्याला संपवण्याची भाषा करतो नियती त्याला संपवते. आज त्याच उद्धव ठाकरे यांना देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यांनी पाहिन रूप तुझे असं म्हणत पुष्पगुच्छ देऊन फडणवीसांकडे जावं लागलं, असे ते म्हणत राम शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना डिवचले आहे.
पद्धतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना गुंतवण्याचा प्रयत्न होता, कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांना अडकवण्याचा प्रयत्न होता आणि हे प्रयत्न कोण करत होता? कोण होतं त्यावेळेस मुख्यमंत्री? हे जे घालील लोटांगण वंदन चरीन चरण हे जे काल गेले होते ना देवेंद्रजींकडे, तेच मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच आदेशाने हे सगळं घडत होतं. तर त्याच्यामुळे नियती बरोबर प्रत्येकाला आपली जागा दाखवत असते.